चंद्रकांचे खैरे आलेले आहेत हिंदुत्वांचा मूर्तिमंत चेहरा आहे शिवसेनेचा पहा तुम्ही त्यांच्याकडे त्यांना पाहिलं की मला शंकराचार्यांची आठवण येते शिवसेनेचे शंकराचार्य आहेत खैरे साहेब मला तुम्हाला तुम्ही ज्या भागातून आलात मराठवाडा कायम दुष्काळी भाग निजामाची राजवट आपण पाहिलेली आहे आपल्या आधीच्या पिढीने निजामाबरोबर संघर्ष केलेला आहे आपण जिथे औरंगजेबाची कबर आहे त्या शहराचं नाव औरंग औरंगाबाद होतं आपण कडवट शिवसैनिक कसे झाला कसे झाला म्हणजे आपल्यासारखा कडवट शिवसेने हा सगळ्यांचा आदर्श आहे आपण सत्ता पाहिली सत्ता पचवली आपण पराभव पचवले पण अजूनही ठामपणे हे भगवा आपल्या खांद्यावरती उपरण आहे ते घेऊन आपण उभ्या हा कडवटपणा आपल्यामध्ये आला कुठून या छत्रपती शिवप्रभूंना अभिवादन करून शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना व भापूरना आदांजली मासाहेबांना सुद्धा आदरांजली ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण परत एकदा महाराष्ट्र जिंकण्यासाठी पुढे जात आहोत ते शिवसेना पक्षावर मान्य उद्धवजी ठाकरे यांना मानाचा मुजरा आदित्य ठाकरे साहेबांनासुद्धा मानाचा मुजरा आदरणीय संजय राऊत साहेबांनी जे काही प्रश्न विचारले मी सुरुवातीला पण सांगतो मी मार्मिकमुळे शिवसैनिक झालो साहेब आणि मार्मिक आमचे वडील घेऊन यायचे मी सातवी आठवलो होतो फक्त नंतर शिवसेना स्थापन पण झाली तर त्यावेळेस जे मार्मिकमध्ये यायचं नाही आंधळ दळतं कुर्तळपीठ खातं म्हणजे मराठी माणसांना काही व्हॅल्यूच नव्हती मुंबईत आणि महाराष्ट्रात पण तिथून सुरुवात केली साहेबांनी आणि नंतर मग अडुसष्टला शिवसेना स्थापन झाली सासष्टला शिवसेना स्थापन झाली नंतर चौसष्टला ठाणे जिंकले नंतर अडुसष्टला त्या ठिकाणी आपण मुंबई महापालिका अठ्ठे बेचाळीस जागा आपण जिंकल्या होत्या मी तसं मला आकर्षण सुरू झालं साहेब आमच्या घरासमोर त्या ठिकाणी कामगार कल्याण केंद्र होतं तिथे मुंबईचे पेपर यायचे तर मुंबईचे पाचही पेपर मी वाचायचो लोकसत्ता महाराष्ट्र टाईम्स नवकाळ नवशक्ती मराठा आणि मराठा जसं आपण आता तुम्ही लिहिता खडखडीत तसं आचार्यत्रे त्या ठिकाणी लिहायचे आणि मी ते पाहून मी पाहिजे कुठं शिवसेना शाखा सामना झाली कुठं झाली काय झाली आणि जे काही शिवसेनेचं का म्हणजे जे जे काही बातम्या आल्या त्या मी आवर्जून व्हायचो तिथून मी त्या ठिकाणी शिवसेनेत जालो शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद त्या ठिकाणी मला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला मिळाला ज्यावेळेस मुगभाटमध्ये त्या ठिकाणी प्रमोद नवकरांची सभा चालली होती आणि मी ती त्या ठिकाणी प्रचाराला गेलो होतो अठ्ठ्याहत्तरला आणि त्यावेळेस अठ्ठ्याहत्तरला प्रचाराला गेलो ताल। ताल गेलो असताना तिथे पाहिलं कोणाची सभा चालली कारण गिरगावमध्ये आमच्या एका मित्राच्या घरी थांबलो होतो साहेबांची सभा अगदी धावत गेलो मी कारण मी साहेबांना त्या जसं मी सांगितलं ना तुम्हाला तसे शिवसेना सुरुवात झाली त्यापर्यंत तसं आणि साहेबांची सभा संपली राष्ट्रीय झालं मी वर घुसखोरी केलं तसं मी घुसखोरी करतोच नाही मी मी घुसखोरी केली आणि मला शिवसेनिक आडवलं आहे ए आणि मी म्हटलं नाही मला साहेबांना दर्शन घ्यायचं आणि मी अगदी लोटांगण घालून दर्शन केलं साहेबांचं लोटांगन घाल काय रे काय त्यावेळेस आम्ही औरंगाबाद म्हणतो सर मी औरंगाबादचा शिवसेनेक आपण या ना कधी अरे पहिले तुम्ही शिवसेना मोठी करा मग येतो असं साहेबांनी सांगितलं आणि डोक्यावर हात ठेवला म्हणून वा तिथून जे काही अजून भरभ भरगतचं आहे पण मी या ठिकाणी सांगतो मराठा शिवसेना आली असेल तुमच्यामुळे नाशिकमुळे सांगू कसं थोरात साहेब त्यावेळेस होत आहेत थोरात साहेब त्यावेळेस मी त्यांचं कार्य पाहिजे बाकीचे सगळे पदाधिकाऱ्यांचं कार्य पाहिजे शिवसेना हे नाशिक जिल्ह्यात गावागावात स्थापन झाली आणि डॅशिंग होती जबरदस्त होती तसं झाल्यानंतर आम्ही पाय चोरून रबरे मग आम्ही हळूहळू थोडे पुढेच आम्ही आलो आणि आमचे सोनवणी साहेब होते येवल्याचे येवल्याच्या सोनवणी साहेबांना आम्ही बरोबर घेतलं नाना आईच इथं बसले आणि त्यांना बरोबर घेऊन आम्ही पूर्ण पहिला मोर्चा काढला नंतर मग वाढत गेलं वाढत गेलं वाढत गेलं गे पण आम्ही तुमचा आदर्श घेतला मराठवाड्याच्या लोकांनी शिवसेना जी मराठवाड्यात आली ती नाशिक जिल्ह्यातून येवला आणि येवजापूर अशी आली हे मी कधी विसरत नाही आणि म्हणून एक प्रकारचं त्या ठिकाणी जे आपण कार्य करत होता ते कार्य तसं करण्याचंच होते योगायोगाने ज्यावेळेस आम्ही शिवसेना एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरला स्थापनाचा प्रयत्न केला होता त्यावेळेस मराठी माणूस वगैरे नाही आम्ही हिंदू आणि मुस्लिम असं चालत येते दंगलीच व्हायच्या निझामाचं राज्य माझा तुम्हाला एक असा प्रश्न आहे बाळासाहेब ठाकरेंची तुमच्या पाठीवर पहिली थाप पडलेली तुम्हाला आठवते ते काय प्रश्न ते काय झालं सर का सर मी मुंबईत म्हणजे एक शिवसेनेचं मला हे होतं ना म्हणून मी प्रेचराला गेलो होतो सगळ्या सगळ्यांच्या प्रचाराला गेलो होतो तुमच्या वरळी झालो होतो सगळीकडे गेलो होतो आणि अजूनही मला आठवतं की त्यावेळेस आपलं निशाणी काही धनुष्यबाण नव्हती कोणाची इंजन होतं कोणाचं झाड होतं कोणाचं हे होतं आणि अशा वेळेस त्या ठिकाणी नवलकर नवलकर विद्यमान आमदार होते त्यावेळेस आणि नंतर परत उभे राहिले त्यावेळेस जयंतीबेन निवडून आल्या परंतु त्यावेळेस जी सभा चालली होती सभा मी म्हटलं जिथे गिरावलाच थांबलो होतो मी तिथे साहेब गि साहेबांची सभा चालली असं म्हटल्याबरोबर मी म्हणतो अरे साहेबांची सभा चालली चला घुस घुसखोरी करून तिथे आणि साहेबांनी ज्यावेळेस मी लोटांगनं घातलं साहेब तिथे हॉल लोटांगनं घातलं आणि पाय पडलं बाकी कसं काय तू आला कस काय साहेबांचं दर्शन लोटांगण घातलं आशीर्वाद त्याला डोक्यावर पाडलं बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदू हृदय सम्राट यांच्यासमोर उत्तम लोटांगण घा गा, कसं घालावं ते फक्त खैरे साहेब म्हणजे संपूर्ण साष्टांग दंडवत बरोबर ना, ना।, ना। म्हणजे ते त्याच्यामध्ये काटकसर अजिबात केली नाही त्यांनी बाळासाहेबांसमोर अगदी मनापासून साष्टांग दंडवत त्यांनी मी शंभर वेळा त्यांना पाहिलेलं आहे